आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
पूर्वीची पायीवारीच्या प्रथेत बदल करत व सहभागी युवकांच्या सल्ल्यानुसार, आयोजक नियोजकांच्या मान्यतेनुसार पायीवारीचा कार्यक्रम बदल करून वारकऱ्यांसोबत एका आठवड्याचे नियोजन करून पंढरपूर दिशेने आज शिंदखेडामधील मठाधिपती मेघश्याम महाराज यांच्या मार्गदर्शनाने मार्गस्थ झाली आहे. आजच्या या नियोजित वारीत वाहनांचा वापर करून नियोजन झाले आहे. आज सकाळी परमेश्वर नामस्मरणाने सुरुवात झाली. प्रसंगी दत्त मंदिर संस्थानतर्फे दत्त मंदिर व्यवस्थापक प्राध्यापक प्रदीप दीक्षित यांनी शुभेच्छा दिल्या. प्रसंगी मेघश्याम महाराज यांच्यासह सायन्याचे आबा हिम्मतसिंग राऊळ, उदय वानखेडे, जयंत शिंपी, राजेंद्र सिंग राजपूत, खास डोंबिवली येथून उपस्थित झालेले श्रीकांत वैद्य, अशोकभाई शहा, छोटू चौधरी, लक्ष्मण चौधरी, प्रदीप दीक्षित उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
आपला पायी दिंडीवारीचा जो संदर्भ आहे तो थोडा बदलला आणि एक चांगलं काम, चांगल्या भावना या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी निर्माण केल्या आणि आपल्या सर्वांना सुकर होईल अशा प्रकारचा हा पंढरपूर वारीचा प्रवास आजपासून या ठिकाणी शुभारंभित होत आहे. आणि आपल्या सर्वांना बाबांनी नेहमी सातत्याने सूचना दिलेल्या असतात, त्या सूचनांचं पालन आपण करत असतात, आपलं आरोग्य आपण सांभाळत असतो. आपल्यासोबत बाबा आहेत म्हणजे परमेश्वर आहे आणि असा हा परमेश्वर आपल्याला सांभाळून आपला जो मनातला इप्सित आहे, इच्छा आहे, मनातली जी आकांक्षा आहे, हा इच्छेचा संदर्भ आपण पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी चरणी अर्पण करतोय. आणि एक उत्साह, एक आनंदी वातावरण बाबांच्या या मार्गदर्शनाच्या माध्यमातून या ठिकाणी होत असतं. या ठिकाणी दत्त मंदिर संस्थानच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. दत्त मंदिर संस्थानचे आमचे सहकारी, आमचे मार्गदर्शक दादासाहेब हिम्मतसिंह राऊळ, त्याचबरोबर चंपकसिंग भगवानसिंग राऊळ आणि हा राऊळ परिवार सातत्याने आपल्या गावाच्या उत्सवामध्ये असेल, दत्त जयंतीचा उत्सव असेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.